वर्धा पोलिसांचा ढिसाळ बंदोबस्त, तुपकरांच्या सभेत पाकीटमारांचा धुमाकूळ, शेतकऱ्यांची लूट.
आज आंबेडकर चौकात तुपकर साहेबांची सभा होती. सभा ऐकत असताना आम्ही त्याच्यात मग्न होतो. सर्व शेतकरी मग्न होते आणि त्यातल्या त्यात आमच्या खिशातले पॉकेट मारलेले आहे. त्याच्यानंतर पॉकेट मारल्यानंतर आम्ही थोडंसं आरडाओरडा केला, पण ते काही जमलं नाही. त्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर आम्ही FIR दर्ज केला त्यांनी आणि कॉपी आम्हाला दिलेली आहे. पोलीस बंदोबस्त होता, पण तो बाजूला होता.
पोलीस बंदोबस्त असताना देखील पॉकेट मारले.
पाकिट मारलेले आहे.
ठिकाणी मोठ्या संख्येने जिल्ह्यातील शेतकरी इथे एकवटले होते आणि या सभेचे ऐकत असताना आम्ही शांततेने बसून होतो. काही ठिकाणी काय काही कास्तकार उभे असताना पॉकेटमारी झाली आणि सभा आटोपल्यानंतर आम्ही जेव्हा पॉकेट पाहायला गेलो, खिशाला हात लावला तर पॉकेट नसल्याचा कलह पूर्ण सभेमध्ये झाला.
25 सप्टेंबर रोजी वर्धा शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणावर जाहीर सभा पार पडली. हजारोच्या संख्येनं शेतकरी आणि शेतमजूर एकत्र जमले होते. तुपकर यांच्या भाषणाकडे सर्वांचं लक्ष लागले असतानाच पोलिसांच्या नाकावर टिचून चोरट्यांनी खिशावर हात साफ केलाय. सभेच्या गर्दीचा फायदा घेत पाकिटमारांच्या टोळक्यांनी अनेक नागरिकांची पाकिट लंपास केली आहे, ज्यामध्ये रोख रक्कम, ओळखपत्रे, ATM card व महत्त्वाची कागदपत्रे होती. ही घटना पोलीस बंदोबस्ताच्या छायेखाली घडल्यानं पोलिसांची नाकर्तेपणा, निष्काळजीपणा आणि बेजबाबदारपणा पुन्हा एकदा समोर आलाय. शेतकऱ्यांनी तात्काळ वर्धा पोलीस स्टेशन गाठून चोरीबाबत माहिती दिली. मात्र नेहमीप्रमाणे पोलिसांनी धातूर मातूर FIR दाखल करून शेतकऱ्यांची बोळवण केली. आजपर्यंत एकही आरोपी सापडलेला नाही ना कोणतीही कारवाई करण्यात आलेली आहे. Jansangram news, Wardha.